गेल्या काही वर्षांमध्ये आपली बदललेली जीवनशैली आणि कामाचा वाढता तणाव, जीवनाच्या प्रवासात पुढे राहण्याच्या स्पर्धेत अनेक जण आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. अशा शरीराला गंभीर आजार होतात. एका संशोधनानुसार तुमचा रक्तगट तुम्हाला भविष्यात कोणता आजाराचा धोका आहे याचे संकेत देतो. तज्ज्ञ आणि संशोधकांच्या म्हणण्यानुसार विशिष्ट ब्लड ग्रुप असलेल्या लोकांना कॅन्सरचा धोका असतो. साधारण साधारणपणे आठ प्रकारचे ब्लड ग्रुप असून ज्यामध्ये A plus, A minus, B plus, B minus, O plus, O minus, A B plus किंवा ए बी मायनस यांचा समावेश असतो. तुम्हाला तुमचा रक्तगट माहीत असायला हवा, जेणेकरून तुम्हाला वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत तुम्हाला मदत मिळते. रक्तगटाचा प्रकार कोणताही आजाराचा धोका असतो. अनेक संशोधकांनी सांगण्यात आले की काही लोकांना मधुमेह, हृदयरोग किंवा कर्करोग यासारख्या धोकादायक आजारांचा धोका जास्त असतो. तुमचा रक्तगटावरून तुम्हाला कोणत्या रोगाचा धोका जास्त आहे आणि त्याचा धोका कमी कसा कमी करता येईल हे समजून घेऊयात. हृदयरोग. मुख्य रक्त प्रकारापैकी ओ रक्तगट असलेल्या लोकांना हृदयविकाराचा धोका सर्वात कमी असतो. याशिवाय ए बी आणि बी प्रकार असलेल्या लोकांना जास्त धोका असतो. डॉक्टर ए बी आणि बी रक्तगट असलेल्या लोकांना हृदयासाठी निरोगी आहार आणि स सवयीचे पालन करण्याचा सल्ला देतात. कर्करोग. अभ्यासात असे आढळून आले की रक्तगट ए किंवा ए बी असलेल्या लोकांना पोटाच्या कर्करोगाचा धोका सर्वाधिक असतो. तुमचा रक्तगट ए बी किंवा ए बी प्लस असल्यास तुम्हाला स्वादुपिंडाचा कर्करोग होण्याचा धोका अधिक असतो. जर तुम्हाला या गटात येत असाल तर कॅन्सरचा लढा देण्याचे पदार्थ जास्त प्रमाणात खावे. टेन्शन. ए ब्लड ग्रुप असल्यास तुम्हाला तणावाचा सामना अधिक करावा लागतो.
या प्रकार असलेल्या लोकांना शरीरात कॉर्टिसोल, एक तणाव संप्रेरक पातळी वाढते. चिंता आणि तणाव कमी करण्याचे, निरोगी आहार आणि व्यायाम यासारख्या उपायांकडे लक्ष द्या. स्मरणशक्ती कमी होणे. तुमची स्मरणशक्ती कमकुवत असेल तर तुमचा रक्तगट ए बी असण्याची शक्यता आहे. एका अभ्यासानुसार ए बी रक्तगट असलेल्या लोकांमध्ये स्मृती संबंधित समस्या अधिक सामान्य असते. मलेरिया. ओ रक्त रक्ताचा प्रकार या आजारावर मात करण्यास मदत करू शकतो. जेव्हा संक्रमण डास तुम्हाला चावतो तेव्हा तुम्हाला मलेरिया होऊ शकतो. याला कारणीभूत असले असलेल्या परजीवीला ओ रक्तगट असलेल्या लोकांशी जोडणे कठीण आहे. अल्सर. प्रोटीन पौष्टिक अल्सरला पोट अल्सर असेही म्हणतात. यामध्ये तुमच्या पोटाच्या किंवा आतड्यांच्या वरच्या भागात जखमा निर्माण होते. त्यामुळे रुग्णांना खाणे पिणे कठीण होते आणि वेदना होते. या लोकांचा रक्त ओ आहे त्यांना या आजाराचा धोका जास्त असतो. संसर्गजन्य रोग. ओ रक्तगट असलेल्या लोकांना हे हेलिकोबॅक्टर पायलोरी संसर्ग होण्याची शक्यता जास्त होण्याची शक्यता असते. या संसर्गामुळे पोट आणि लहान आतड्यांना संसर्ग घेण्याची भीती असते, संसर्ग होण्याची भीती असते. अशा लोकांना कॉलरा, एस्केरिचिया कोलाय आणि नोरोव्हायरसमुळे होणारा धोका अधिक असतो. वंध्यत्व.